आरे ते बीकेसी भूमिगत मेट्रोचं लोकार्पण आज सायंकाळी 6 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी बीकेसी ते आरे जेव्हीएलआर धावणाऱ्या मेट्रो ट्रेनला हिरवा झेंडा दाखवत त्यानंतर बीकेसी ते सांताक्रूझ मेट्रो प्रवास देखील करणार असल्याची माहिती आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मेट्रो 3च्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन करण्यात येणार आहे. कुलाबा ते सिप्झ यापैकी पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण झालं. आरे ते बीकेसी या लाईनवरील सेवा नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झाल्यानंतर सुरू होणार आहे. पहिल्या टप्प्यातील 10 स्थानकांपैकी 9 स्थानकं भूमिगत असणार आहेत. नागरिकांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार व्यक्त केले.
हां, तर ॲक्च्युली हे जे मेट्रो आहे ना, तर ॲज अ रहिवासी म्हणून मला खूप आनंद झालेला आहे. तर आपले जे देवेंद्र फडणवीस आहेत, तर त्यांचं जे स्वप्न होतं ते मुंबईमध्ये मेट्रो सुरू करायचं, तर मी बघितलंय की किती आता 5 वर्षापासून मी इथे काम होताना बघतोय, तर किती ऑब्स्टिकल्स आले, किती कठीणाई आली, काय काय इश्यूज होते, तर ते मी जवळून बघितलेलं आहे. तर त्याच्या त्या ऑब्स्टिकल्सना ओव्हरकम करून हे जे मेट्रोचं काम वेळेत सुरू झालेलं आहे, कारण आम्हाला मुंबई आपल्याला माहिती आहे की मुंबईमध्ये किती डिले होतात प्रोजेक्ट्स अँड ऑल, तर हे वेळेत काम कंप्लीट झालेलं आहे. तर हे खूप चांगलं आहे आणि त्याच्यामुळे मुंबईकरांना खूप फायदा होणार आहे. इथे तुम्ही नुसतं बीकेसीमध्ये मेट्रो स्टेशनमध्ये गेलात तर तुम्ही एकीकडे बोरिवलीला जाल किंवा कफ परेडमध्ये उतराल, तर खूपच कन्व्हिनियंट झालं. आपलं ट्रॅफिक, प्रोडक्टिव्हिटी, टाइम वाचेल, तर सगळ्यांना खूप फायद्याचं होणार आहे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी स्वतः या प्रोजेक्टचं उद्घाटन करणार आहेत असं.
खूपच छान, खूपच छान. कारण आपली ही जी एरिया आहे मुंबई, सी मुंबईचे एवढे प्रश्न आहेत अँड ऑल ऑफ that, तर ते येत आहेत, ते जातीने लक्ष घालतायत, तिथे इनॉग्युरेट करतायत, तर त्याच्यामुळे एक प्रोफाईल पण वाढेल त्याच्यामुळे. आणि प्लस आता ही पब्लिसिटी होणार आहे, तर I hope की जे बिझनेसेस असतील ते पण इथे येतील, त्याच्यामुळे जे बेरोजगारीचा प्रश्न आहे तो पण सॉल्व्ह होईल आणि असे बरेच प्रश्न सॉल्व्ह होतील. तो ओव्हरऑल मुंबईसाठी खूप चांगलं आहे.